नमस्कार, जय भीम, जय भगवान बाबा, शरणात, आदाब, राम राम, अस्सलाम वालेकुम. मी तुमचा रहीम आजम सय्यद प्रभाग क्रमांक तीनमधून महाविकास आघाडीचा उमेदवार असून मला जनतेने जनतेतून दिलेली उमेदवारी आहे. माझ्या मायबाप जनतेला सांगू इच्छितो, आता कोणी येईल, तुमच्या पाया पडेल, एकदा माझ्याकडे बघा म्हणेल आणि काहीतरी घाया करेल. आता त्यांना एकच विचारा, ते पाच वर्ष होते तरी कुठे? एक शेर सो सांगतो, ना हिंदू बुरा है ना मुसलमान बुरा है, जिसके कर्म बुरे हैं वो इंसान बुरा है. त्यासाठी मी आदरणीय पवार साहेब, शरद पवार साहेब, विनायकराव पाटील साहेब, आदरणीय स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब, गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या विचारावर चालून जनतेचे काम करेन. आणि येणारी निवडणूक हे नगर परिषदेची नगर परिषदेची निवडणूक आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत कलीमभाई अहमद आणि महिलेमधून उमेदवार आहेत अ गटाच्या ओ बी सीमध्ये शेख मुमताज ताई आणि ब मध्ये आहे मी स्वतः रहीम आजम सय्यद आणि आमची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. येणाऱ्या दोन तारखेला आपण तुतारी तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून मला आशीर्वादरूपी भरघोस मतदान द्यावे, एवढे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.